नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. तर bed cap process संदर्भात एक नवीन टॅब ओपन करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुमचा नंबर लागलेला आहे की नाही, तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे की नाही आहे हे डायरेक्ट चेक करता येईल लॉग इन I D आणि पासवर्ड टाईप न करता. आणि त्यानंतर तुम्ही ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घेणार आहात त्यामध्ये किती अलॉटमेंट, किती जागा फिक्स झालेल्या आहेत, कॅन्डिडेट वाईज लिस्ट तुम्हाला पाहता येईल. तर सर्वप्रथम तुमचं जे स्टेटस आहे, तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी चेक अलॉटमेंट वेकन्सीज या टॅबवर, चेक कॅन्डिडेट अलॉटमेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन I D type करून तुम्हाला येथे चेक your allotment अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं असेल तर तुम्हाला येथे पाहू शकता की संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल, तुम्हाला कॉलेजचं नाव देखील पाहायला मिळेल. आणि जर जर तुम्हाला कॉलेज मिळालं नसेल तर इथे पाहू शकता की you are not allotted in round first, तर फर्स्ट राऊंडमध्ये तुमचं अलॉटमेंट झालेलं नाही आहे अशी नोटीस पाहायला मिळेल. आणि त्यानंतर कॉलेजमध्ये किती जागा भरलेल्या आहेत संपूर्ण यादी पाहण्यासाठी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करून युनिव्हर्सिटी निवडायची आहे. त्यानंतर सिलेक्ट कॉलेज यामध्ये तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे किंवा ज्या कॉलेजची माहिती घ्यायची आहे त्या कॉलेजच्या नावावर टिक करायचं आहे. आणि त्यानंतर शो अलॉटमेंट लिस्ट या टॅबवर तुम्हाला संपूर्ण विद्यार्थ्यांची नावं, त्यानंतर ॲप्लिकेशन I D, त्यानंतर इलिजिबल कॅटेगरी, त्यानंतर अलॉटेड टाईप, त्यानंतर इलिजिबल कोटा अशी संपूर्ण माहिती, मार्क मेरिटचा आहे तर याची संपूर्ण माहिती, कितीचं मेरिट लागलेलं आहे याची संपूर्ण डिटेल तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे कॉलेजनुसार विद्यार्थी यादी, त्यानंतर जागा किती आहे, त्यानुसार किती ॲडमिशन झाले याच्याप्रमाणे तुम्हाला संपूर्ण माहिती पोर्टलवरती घेता येईल. तर या प्रकारे तुम्हाला जागा कळतील आणि किती जागा रिक्त आहेत. तर याप्रमाणे तुम्ही सेकंड राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.